महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हा परिषद इच्छुक उमेदवारांनी संदीप सोमवंशी यांच्याकडून महिला भगिनींसाठी homeminister कार्यक्रमाचे आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार संदीप सोमवंशी यांच्याकडून महिला भगिनींसाठी homeminister कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला स्थानिक महिला भगिनींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी महिला भगिनींनी संदीप भाऊंना जिल्हा परिषदेत पाठवण्याचा निर्धार केला. यावेळी कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व पक्षीय नेत्यांनी उपस्थिती लावली. यावेळी संदीप सोमवंशी यांच्याबद्दल सर्व पक्षीय नेत्यांनी सकारात्मकता दाखवली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमदार बाबाजी काळे यांनी संदीप सोमवंशी यांच्यासारख्या होतकरू तरुणाला साथ द्या, गावातून एक उमेदवार करण्याचा प्रयत्न करा, सर्व पक्षीय उमेदवारीसाठी संदीप भाऊ यांचा नक्कीच विचार होईल असं सूचक वक्तव्य आमदारांनी केल्याने गावातून संदीप सोमवंशी यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झाल्याची चर्चा रंगू लागली आहे. यापुढे या नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटात कोणती राजकीय गणिते जुळतात हेच पाहावं लागेल.
गावाचे मित्र, एक युवा उद्योजक संदीप शंकरराव सोमवंशी यांच्या विद्यमानं आयोजित केलेला हा homeminister कार्यक्रम आणि दोनशे प्लस महिला भगिनींसाठी मोठ्या स्वरूपामध्ये बक्षिसांची खैरात असा हा भव्य दिव्य महिलांसाठीचा मनोरंजनाचा, उत्साहाचा आणि आनंदाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रभर ज्यांची होम मिनिस्टरच्या माध्यमातून ख्याती आहे ते क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू homeminister खेळ पैठणीचा हा कार्यक्रम संपन्न होत आहे. ते आलेल्या प्रत्येकासाठी टाळ्या वाजवायला सांगतात, परंतु त्यांच्यासाठी आणि त्यांना ना सह्याद्रीसाठी सर्व महिला भगिनींनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. खऱ्या अर्थानं आपल्या गावातील, भागातील, परिसरातील सर्व महिला भगिनींना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं या भूमिकेतून क्रांतिताई सोमवंशी असतील आणि संदीप शेठ सोमवंशी या उभयतांचं कायमस्वरूपी सामाजिक काम आपण पाहिलेलं आहे. राजकीय पटलावर काम करत असताना खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक आदर्श उपसभापती म्हणून शेतकऱ्यांसाठी क्रांतिताई काम करत असताना त्यांचा परिवाराला आणि त्यांना खऱ्या अर्थानं साथ देण्याचं काम संदीप भाऊंच्या माध्यमातून होत आहे. नुकत्याच आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठी असणाऱ्या पुणे जिल्हा परिषदची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि त्या भूमिकेतून या मानेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद गटामध्ये संदीप शेठ सोमवंशी हे इच्छुक उमेदवार म्हणून सर्वपक्षीय महाविकास आघाडीच्या माध्यमातून इच्छुक उमेदवार म्हणून समाजापर्यंत, मतदारापर्यंत, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये दोन तीन उमेदवार इच्छुक आहेत आणि त्या माध्यमातून प्रत्येक उमेदवार कशा पद्धतीनं समाजामध्ये पोहोचतोय आणि प्रत्येकाचं काम कशा पद्धतीनं होत आहे याचा लेखाजोखा खऱ्या अर्थानं समाजात सांगत असतो. खराबवाडी नगरीमधील अनेक ग्रामस्थ, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी तरुण वर्ग उपस्थित आहे आणि आपणा सर्वांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण आपल्या गावच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं संदीप शेठला जर एकमुखानं या ठिकाणी वाव दिला तर निश्चित या ठिकाणी सर्वपक्षीय आम्ही सर्व मंडळी, मग शिवसेना पक्ष असेल, भाजपचे त्यांचे सहकारी असतील, शिंदे गटातील काही सहकारी आमच्या बरोबर आहेत, शरदचंद्रजी पवार पक्षाचे सर्व मान्यवर मंडळी, काँग्रेसचे मंडळी, आमच्या सर्वांच्या विचारातून नक्की एक चांगला निर्णय व्हावा या भूमिकेतून ग्रामस्थांचं योगदान एकी प्रथमता या ठिकाणी फार महत्त्वाचे आहे. आमदार या नात्यानं मला या ठिकाणी काही बोलण्यास मर्यादा आहे, परंतु तरीसुद्धा चांगल्या कार्यकर्त्याला संधी देणं, लोकांच्या हिताची भविष्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी देणं हे आमचं कर्तव्य असल्यामुळं खऱ्या अर्थानं संदीप शेठला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण आलेला आहात. मी सुद्धा माझ्या वतीनं, सर्वपक्षीय आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या मनातील इच्छा आकांक्षा खऱ्या अर्थानं पूर्ण होण्यासाठी आपलं ग्रामदैवत हनुमानरायाच्या कृपा त्यांच्यावर नक्की घडो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. आज एवढा भव्य दिव्य कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढ्या मोठ्या संख्येनं आपण महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालात. आपण सर्व वेळ काढून, कुटुंबातून सवड काढून एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेला आहात. आपणा सर्व महिला भगिनींना, उपस्थित असणाऱ्या तरुण वर्गाला, सर्व ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं संदीप भाऊ सोमवंशी यांना त्यांच्या या राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांचं नशीब आजमावण्याची संधी मिळो अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.